नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. सध्या बार्शी, भूम आणि परांडा तालुक्यामध्ये बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचबरोबर वन विभागाच्या वतीने त्या ठिकाणी पंचनामे केले असता बार्शी, भूम आणि परांड्याच्या सीमा हद्दीमध्ये काही ठिकाणी बिबट आणि त्याचा पिल्लांचा वावर असल्याचे त्या ठिकाणी निष्पन्न झाले आहे. परंतु बिबट्याच्या अनेक वेगवेगळ्या बातम्या सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळतात. सध्या वन विभागाच्या वतीने सोलापूर आणि पुणे येथील रेस्क्यू टीम त्या ठिकाणी कार्यरत असून बिबट्याच्या बंदोबस्तासाठी वन विभाग सर्वतोपरी प्रयत्नरत आहे. सध्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याच्या अनेक अफवा देखील पसरवल्या जात आहेत. त्याचबरोबर कुठले तरी जुने यूट्यूबचे व्हिडिओ आणि फोटोज डाउनलोड करून सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल केले जात आहेत. अशा बाबतींमध्ये अफवा पसरवणे, भीती दाखवणे, त्याचबरोबर शांततेचा भंग करणे इत्यादी प्रकार भारतीय दंडसंहिता कायद्याअंतर्गत गुन्हा मानला जातो. जर अशा प्रकारे कुणी अफवा पसरत असेल तर त्याच्यावरती भारतीय दंडसंहिता कलम कायदा 505मधील 1 अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा दाखल होणार आहे आणि यासाठी 3 वर्ष कारावास किंवा दंड किंवा दोन्हीही होऊ शकते. अशा प्रकारची शिक्षा अफवा पसरवणाऱ्यावरती लागणार आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती अफवा पसरवणाऱ्यांनो नक्कीच वेळेमध्ये सावधान व्हा आणि वेगवेगळ्या अफवा पसरवून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करू नका, अशा प्रकारचे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.